अ, शेतकरी मित्रांनो नमस्कार. अ, आज दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार तेवीस आज रोजी आम्ही आपले अमृत पॅटर्नचे जनक आदरणीय अमृत काका देशमुख आणि त्यांचे चिरंजीव माननीय दिनेशभाऊ देशमुख यांच्या शेतामध्ये आम्ही प्रत्यक्ष पाहणीसाठी अ, या गावी आलेलो आहे. मी विठ्ठल श्रीरामे आणि माझे मित्र राजेश धांडे आम्ही चंद्रपूरवरून आलेलो आहे. आम्ही पेशाने दोन्ही शिक्षक आहोत, प्राथमिक शिक्षक आहोत आणि शेतीची प्रचंड आवड असल्यामुळे आणि वडिलोपार्जित शेती असल्यामुळे आम्हाला शेती ग- जो अ, एक अ, जो शेतीचा ध्यास आहे ह्या तो ध्यास आम्हाला या शेतापर्यंत अ, खेचून आणलेला आहे. त्यासाठी आम्ही प्रत्यक्ष पाहणी केली आणि या पाहणी दरम्यान असं आढळून आलं की जे आम्ही आतापर्यंत फक्त व्हिडिओमध्ये पाहत होतो, यूट्यूबमध्ये पाहत होतो की अशा अशा पद्धतीने अमृत पॅटर्न आहे, तर अ, तो जो अमृत पॅटर्न आहे यूट्यूबमध्ये पाहिलेला आम्हाला प्रत्यक्ष पाहायचा होता. तो पाहायसाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहे आणि प्रत्यक्ष दिनेश भाऊ आणि अमृत काकासुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा हा जो पाच सात एक जो पॅटर्न आहे तो आम्ही पाहिलेला आहे. प्रत्येक झाडाला आज रोजी अ, जवळपास दीडशे ते दोनशे आज रोजी बोंडा आहे, प्लस त्याच्यामध्ये दीडशे दोनशे तीनशेपर्यंत पात्या आहे आणि अजूनही झाडाची जी वाढ आहे ती अजूनही अविरतपणे चालू आहे आणि झाडाची जी क्वालिटी आहे ती बघा अजूनही हिरवी कंच आहे. आणि आता जे आम्ही एवढ्या दुरून प्रवास करून आलेलो आहे चंद्रपूरवरून, या प्रवासादरम्यान आम्हाला असं आढळून आलेलं आहे की अ, बरेचसे प्लॉट जो लाल्या आलेला आहे अ, किंवा बरेच अ, पातीगळ झालेली आहे, तर या प्लॉटमध्ये आम्हाला अजून एकही प्रमाणात एकही पर्सेंटेज पातीगळ दिसून आलेली नाही. त्याच्यामुळे निश्चितच आम्ही आभार मानू इच्छितो अमृत काकांचे की शेतकऱ्यांसाठी जे एक वरदान म्हणून ही जे अमृत पॅटर्न पद्धती तयार केलेली आहे तर त्या पद्धतीचा सर्वांनी अवलंब करावा. कारण अ, आज आपण जे पाहत आहोत की शेती अ, खूप लोक म्हणतात की परवडत नाही, तर परवडत यासाठी नाही की आमचे आजोबा आधीसुद्धा ज्या पद्धतीनं करत होते, आमचे वडील ज्या पद्धतीनं करत होते त्याच पद्धतीनं आम्ही आजही शेती करत आहोत. त्याच्यामुळे अ, जो शेतीचा खर्च वाढलेला आहे तो शेतीचा वाढता खर्च पाहता की आपण जी जुन्याच पद्धतीला अजूनही चिपकून आहोत ती पद्धती कुठंतरी आपल्याला बदलावी लागेल आणि या पद्धतीनं कुठंतरी आपल्याला शेती करावी लागेल, तरच आपण या शेतीच्या या अ, खर्चाच्या मायाजाळामधून आपण बाहेर निघू आणि स्वतःची आपण समृद्धी करू, डेव्हलपमेंट करू. त्यासाठी आमचं अ, सरांचं आणि माझं सगळ्यांना शेतकऱ्यांना विनंती आहे की तुम्ही दहा एकरची शेती करत असाल, तुम्ही नका दहा एकर करू, पण एक दोन एकर तरी या पद्धतीनं करून बघावी आणि अ, निश्चितच आपल्या शेतीचा कायापालट करावा आणि स्वतःचा कायापालट करावा. तर नक्कीच खूप अ, चांगली पद्धती आहे. पुनश्च एकदा मी अमृत काकांना आणि दिनेश भाऊंना खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी आपल्याला हे संजीवनी एक अ, मिळवून दिलेली आहे आणि त्या पद्धतीनं आपण सर्वांनी करावं. धन्यवाद.
धन्यवाद.